स्वराज्याचे सुराज्य निर्माण करणारे राज्य सरकार आहे विकासासाठी निधी कमी पडणार नाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची ग्वाही पोलादपूर साणे नयना तुडीलकर राज्य सरकारमार्फत राज्यातील विकासाची कामे सुरू असून स्वराज्याचे सुराज्य निर्माण करणारे हे सरकार असल्याने प्रतिपादन करत छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन आम्ही सत्ताधारी काम करत आहेत असे सांगत विकास विकासकामेसाठी कोणत्याही कामासाठी निधी कमी पडणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तर पालकमंत्री उदय सामंत यांनी आचारसंहिता लागण्यापूर्वी जिल्हाधिकारी व त्यांच्या टीमने विश्रामगृहाचा आराखडा योग्य पद्धतीने बनवणे त्यास डी पी सीमधून पालकमंत्री या नात्याने मंजुरी देण्यात येईल अशी ग्वाही दिली तर खासदार तटकरे यांनी राज्यातील गड किल्ले संवर्धनप्रमाणे महाड तालुक्यातील किंजळोळी येथील मुरारबाजी देशपांडे यांचे स्मारक उभारण्यात यावे अशी मागणी केली तर आमदार भरत गोगावले यांनी उमरट येथील विकासकामासाठी तसेच इतर कामासाठी अतिरिक्त दहा कोटीची मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली उमरट येथे तीनशे चौपन्नाव्या सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या शौर्यदिनाच्या कार्यक्रमाचे आयोजनासह तानाजी मालुसरे व शेलार मामा समाधीस्थळाच्या सुशोभीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ कार्यक्रम प्रसंगी मान्यवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले पाच मार्च रोजी सकाळी अकराच्या सुमारास राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ऑनलाईनद्वारे भूमिपूजन केले यावेळी त्यांच्या समवेत ऑनलाईन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण उपस्थित होते तर उमरट येथील कार्यक्रमस्थळी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत खासदार सुनील तटकरे आमदार भरत गोगावले जिल्हाधिकारी किसन जावळे प्रांताधिकारी ज्ञानोबा बाणापुरे तहसीलदार कपिल घोरपडे गटविकास अधिकारी दीप्ती घाट उपस्थित होते यावेळी बोलताना मुख्यमंत्री शिंदे यांनी ऐतिहासिक गड किल्ल्याचे संवर्धनचे काम सुरू असल्याचे सांगत आमचे सरकार इतिहास जपणारे आहे शिवरायांचे विचार पुढे नेणारे असल्याचे सांगत उमरट येथे नरवीर ताणाजी मालुसरे यांची समाधी असून हो हे समाधी स्थळ व आसपासच्या परिसराचे सुशोभीकरण करण्याची सर्व इतिहासप्रेमी संशोधक व लोकप्रतिनिधी यांची मागणी होती त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत विकासाचे काम हाती घेतले आहे या ठिकाणी शिवकालीन जननी कुंभळाजाई मंदिराचे सुशोभीकरण समाधी प्रवेशद्वारा जवळच्या कमाणीचे बांधकाम गुरुजाचे बांधकाम प्रसाधनगृहे गृहे अंतर्गत रस्ते कॉन्क्रीट गटार कंपाऊंड वॉलचे बांधकाम ही कामे यामध्ये करण्यात येत आहेत राज्यात व देशात छत्रपती शिवाजीराजे यांचे विचार पुढे घेऊन जाणारे सरकार असल्याचे सांगत भारत पाक सीमेवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा भव्य असा पुतळा उभारण्यात आला असून तलवारीची पात पाकिस्तानकडे आहे असा याचा अर्थ असा की पाकिस्तान डोळे वटारून देखील पाहणार असे कार्य सीमेवरील सैनिक करत असल्याचे मुख्यमंत्री यांनी आपल्या ओघवत्या भाषणात व्यक्त केले हा सगळा समाधी परिसर अतिशय उत्तम पद्धतीने विकसित करण्यात येणार आहे आज बरोबरांना आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित असलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे राज्याचे बांधकाम मंत्री श्रो रवींद्र चव्हाण आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्रोत आमदार उदयजी सामंत या सगळ्या कामाच्यामध्ये सातत्याने पुढाकार घेणारे महाड कोल्हापूर माणगावचे लोकप्रिय आमदार शिवसेनेचे प्रतोद भरत शेठ भोगावले स्थानिक समितीचे अध्यक्ष चंद्रकांतजी कळमे आमचे जिल्हाधिकारी किसनरावजी जावळे सर्व सन्मान्य व्यासपीठ पत्रकार मित्र माहिन्यांचे प्रतिनिधी आणि अभूतपूर्व उत्सवाच्या वातावरणमध्ये जमलेल्या माझ्या तमाम शिवभक्त नरवीर तानाजी मालुसरे भक्त नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो तीनशे चौपन्नव्या सौर दिनाच्या निमित्ताने सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांना विनम्रपणाचं आदरांजली या ठिकाणी मी व्यक्त करतो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री महोदयांनी आज रायगडच्या पायथ्याशी या परिसरामध्ये असलेल्या नरवीर ताराजी मालुसरे यांना अभिवादन करत असतानाच या सगळ्या परिसरामध्ये एक सृष्टी सारा ताराजी मालुसरे शेलार यांनी यांनीची ऐतिहासिक कामगिरी स्वराज्याच्या उभारणीमध्ये केली त्या संदर्भातलं एक अतिशय उत्तम पद्धतीने शुभारंभ त्यांनी या ठिकाणी केला तुम्ही आम्ही सर्वजण या रायगडच्या भूमीमध्ये जन्माला आलो छत्रपती शिवाजी महाराज राधा शिवेरी किल्ल्यावरती जन्माला आले आणि संबंध स्वराज्याची उभारणी करत असतानाच नेपोलियन जो जगाच्या पाठीवरचा शूर येतो म्हटला गेला अलेक्झांडर म्हटले गेले त्याच्यापेक्षा शूर येते असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी इंदवी स्वराज्याची स्थापना तुमच्याने माझ्या रायगडच्या किल्ल्यावरती केली आपण सारेजण जण भाग्यवाना याच मातीचा लढा ठिपा टपाळी लावून रायगडकर म्हणून आपण सगळीकडे त्या बाबतीमध्ये अतिशय अभिमानाच्या वातावरणामध्ये वाटचाल त्या ठिकाणी निश्चितपणाने करतो आहोत पालकमंत्री महोदयाने माझी हीच विनंती आहे आमदारांनी सांगितलं की या ठिकाणी कुठल्याही पद्धतीच्या कामाची निधीची कमतरता राहणार नाही शिवसृष्टीचा सुद्धा भव्य दिव्य प्रकल्प पाचारच्या परिसरामध्ये किंवा महाडच्या परिसरामध्ये त्या ठिकाणी नियोजित केला गेलेला आहे मी अर्थमंत्री असताना मला त्याचा संकल्प सोडला गेला होता पण चौदा वर्षाच्या प्रदीर्घ का कालावधी नंतर का होईना एक तपासच्या कालावधीच्या नंतर का होईना पण देशाला अभिमान वाटावा जगाच्या पाठीवरची पर्यटक या ठिकाणी व्हावेत छत्रपती शिवरायांच्या शौर्याच्या पुढे नतमस्तक व्हावं आणि शिवप्रेरणा मनातच घेऊन प्रत्येकाने त्या ठिकाणी धावं अशा ऐतिहासिक पद्धतीची शिवसृष्टी ही आपल्या जिल्ह्यामध्ये रायगडच्या किल्ल्याच्या फायद्याशी त्या ठिकाणी होईल